सध्या अकोल्यात आहो. अकोल्यातही जे आहेत प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आपण पाहू शकाल की या संपूर्ण पोलीस भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी हे उमेदवार आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातूनच नाही तर महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी आलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की पोलीस भरतीसाठी जे उमेदवार आलेले आहेत ते उच्च शिक्षित आहेत, बारावी पास आहेत. नेमकं पोलीस भरतीसाठी कुठनं आला, किती शिकलेला आहेस तू?
सर, मी अकोल्यातलाच आहे. हाच माझा जिल्हा आणि माझं बारावी शिक्षण झालेलं आहे.
काय वाटतं नेमकं हे भरतीत आज तुझ्यासोबत अनेक उमेदवार तुझे मित्र आहेत, ते पण उच्च शिक्षित आहेत.
सर, एकतर एक असं वातावरणामुळे आमची शारीरिक हानी झालेली आहे. जेवढं समजा आमचं फिजिकल बसायला पाहिजे तेवढं काही बसून नाही राहिलं. आम्हाला पाचचा टायमिंग दिला, आम्ही तीन वाजता पण तिथं हजर होतो आणि आता आम्हाला अकरा वाजत आहे तिथं ग्राउंडसाठी. तर याची काही ना काही दक्षता घ्यावं, कारण की जे लेकरं सकाळी देतील त्यांचा जो समजा प्रॅक्टिसचा किंवा बाकी टाईम आहे तो मॅनेज होणार आहे, पण आम्ही सकाळी सात वाजता सहा वाजता प्रॅक्टिस करतो आणि अकरा बारा वाजता आमची फिजिकल घेत आहेत, तर याच्यामुळे आमचं नुकसान होत आहे.
काय नेमकं तू कुठनं आला, का किती शिक्षण झालेलं आहे तुझं?
मी सर या जिल्ह्याचा मुलगा आहे. माझं बारावी शिक बारावी सायन्स झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशनसाठी अप्लायवेशन आहे. तरी नेमकी भरती खूप चांगल्याप्रमाणे होत आहे. तरी म्हणजे असं विद्यार्थ्याला कोठाळा गिटाळा काही नाही आहे, असं एकदम पारदर्शक पद्धतीने होत आहे भरती, खूप छान.
काय वाटतंय भरतीत किती वर्षापासून तू भरतीत सहभागी होतो आहे?
हा सेकंड अटेम्प्ट आहे माझा आणि वाटत आहे थोडं.
किती शिकलेला आहेस तू?
माझं बी कॉम झालेलं आहे कम्प्लीट.
पण आता पोलीस भरतीसाठी तर बारावी पासच पाहिजे, बी कॉम पर्यंतचं शिक्षण नेमकं.
हा, मी दुसरा पण शिक्षण घेत आहो. पी एस आयची पण हे इंटरव्ह्यू वगैरे ते सगळं चालू आहे, अटेम्प्ट देणं चालू आहे. तो ट्राय करून.
नेमकं तू कुठनं आला दादा? कुठनं आला तू? का काय भरती?
इथंच राहतो मी.
हां, किती शिक्षण झालेलं आहे तुझं?
बारावी.
बारावी झालेलं. कुठनं आलाय दादा तू?
सर, मी अकोल्याचाच आहे. मी बारावी शिक्षण झालेलं आहे आणि भरती मारत आहे. तर शेतकऱ्याचा मुलगा आहे सर. तर आता शेत शेतीमध्ये जास्त हानी होत आहे, ते त्या त्या कारणाने मी नोकरीच्या मागे आहे, तर पोलीस भरती मारत आहे.
दादा एक मिनिट, एक मिनिट, एक कुठनं आला तू?
नांदेडहून सर.
नांदेडहून. किती शिक्षण झालेलं आहे?
M A.
M A झालेलं एम ए झालेलं आहे.
हो सर.
पोलीस कॉन्स्टेबलच्या नोकरीसाठी अप्लाय करताय?
हा सर, मला वर्दीची जास्त आवड असल्यामुळे मी भरती तयारी करतो सर.
हो का?
हा सर.
काय भरतीत सकाळपासून कशा पद्धतीनं काम चालू आहे?
भरती चालू आहे सर, ते नवीन असल्यामुळे तेवढं त्या नियोजन लागत नाही सर. आमची खूप बेजारी झाली. हो सर.
वडील काय करतात?
शेती.
अकोला पोलीस दलात एकशे पंच्याण्णव पदासाठी जवळपास एकवीस हजार आठशे अर्ज आलेले होते. आज रोजी सकाळी पाच वाजतापासून प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज रोजी आठशे पुरुष उमेदवार बोलण्यात आलेले आहे आणि सुरुवातीत याची अटेंडन्स नंतर याच्या बेसिक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि हाईट टेस्ट, त्याच्यानंतर इतर शारीरिक चाचणीचे इव्हेंट होणार आहे. आमच्यातर्फे जवळपास तीस अधिकारी, दोनशे बत्तीस अंमलदार यासाठी लावण्यात आलेले आहे. वेगळी वेगळी तांत्रिक गोष्टी, त्यामध्ये R F I D, biometric, C C T V camera याचा सर्वांचा वापर आपण करत आहे आणि प्रक्रिया सुरळीत सुरू आहे.
चालणार आहे आणि किती वाजेपर्यंत?
आज रोजी आणि आज आणि उद्या आपण आठशे आठ उमेदवार बोलवले आहेत. त्याच्यानंतर दोन दिवस हजार उमेदवार आणि याच्यानंतर दीड हजार प्रति दिवस आपण बोलवले आहे. आठ जुलैपर्यंत ही प्रक्रिया सध्या नियोजित आहे. काही जर पावसामुळे काही विधान आला तर एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात.
राज्यात आजपासून पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं असाल तर मुंबईतल्या शिवाजी पार्क येथे मागील काही महिने या ठिकाणी प्रॅक्टिस करताना ही मुलं आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्यामध्ये कशी उत्सुकता आहे, कारण आपण जर बघितलं असेल तर अर्ज अनेक आलेले आहेत, जागा सतरा हजार आहेत. काय काय सांगशील, कधीपासून तू प्रॅक्टिस करतोयस आणि आता पोलीस भरतीला सुरुवात झाली?
प्रॅक्टिस आम्ही सहा महिन्यापासून करतोय, पण पावसामुळं आमची प्रॅक्टिस म्हणजे झालेली आहे, पण पावसामुळे पळणार कसं, चिखलाचं आम्ही पळू शकत नाही ना. प्रॅक्टिस तर आमची मोकळ्या याच्यामध्ये झालेली आहे ना, म्हणजे पाऊस नसताना. आता तर आम्ही करू शकत नाही आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं ते शक्यच नाही. आता सरकारच्या मनात काय माहीत नाही. आता
आजपासून तर सुरुवात होते,
आजपासून सुरुवात आहे, पण पोरांच्या मनातच नाही का आता घ्यावा. जेवढे पोरं भरतीचे भरती करतात ना, एका पण पोराच्या मनात नाही का पावसाळा झाल्यावर झाली पाहिजे भरती.
आपल्यासोबत आणखी काही तरुण आहेत जे तयारी करतायत, काय सांगशील, पावसाळ्यात भरती सुरू केलेली आहे, काय कशी तयारी सुरू आहे?
तयारी तर चांगली आहे, पण कसं आहे त्यांनी के दाखवले चांगल्या पद्धतीने की आम्ही छत टाकू वगैरे काहीतरी करू, पण शेवटी पावसा निसर्गाशी आपण हे करू शकत नाही की निसर्ग कधी काय करेल काही सांगू शकत नाही, पावसाचं काही सांगू शकत नसतं. तर आमचं असं म्हणणं आहे की थोडं पाऊस बघून थोडं म्हणजे पावसाळा गेल्यानंतर जर भरती घेतली तर चांगल्या प्रकारे मुलांना पण बरं पडेल त्यासाठी.
आपल्यासोबत आणखी तरुण आहेत, काय सांगशील, कधीपासून तयारी करतोयस आणि आता आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात?
माझी दोन महिन्यापासून तयारी चालू आहे, पण पावसाच्या काळामुळे आता पावसाळे दोन महिने सुरू झाला आहे, त्यामुळे मला तरी वाटतं सरकारकडे आमची तमाम सराव करणारे, पोलीस भरतीसाठी सराव करणाऱ्या तमाम बं बंधूंकडे हीच अपेक्षा आहे महाराष्ट्र सरकारकडून की आमची भरती थोडीशी दोन महिने पुढे घेण्यात यावी, कारण की पोलीस पोलीस भरतीमध्ये दुखापत होण्याचे चान्सेस खूप असतात आणि ग्राउंडवर आता पाणी असल्यामुळे तुम्ही कितीही नियोजन करा तरी दुखापत होण्याची शक्यता खूप आहे आणि त्यामुळे कदाचित त्याच्या भविष्यावर, पुढे होणाऱ्या भविष्यावर त्याच्या कदाचित हे येऊ शकते, गदा येऊ शकते.
आपल्यासोबत त्यांना प्रशिक्षण देणारे सर आहेत, काय सांगाल, आजपासून खरं तर भरती सुरू झाली, मात्र जर आपण बघितलं असेल तर जागा कमी आहेत, उमेदवार जास्त आहेत.
नक्कीच नक्कीच हा सरकारचा तर निर्णय आहे तो भरपूर चुकीचा आहे, कारण का पावसाळ्यामध्ये ॲक्च्युली ग्राउंड घेऊच नाही शकत कसंही. आम्ही आता ग्राउंड घेतो तर आम्हाला माहिती आहे किती काय आहे, आम्हाला रस्त्यावरून पळायला लागतं कुठेतरी, म्हणजे हा शासनाचा निर्णय चुकीचा आहे. पावसामध्ये आता खेड्यापाड्यातनं येणारी मुलं आहेत, तर ते समजा आता गावी जर पाऊस समजा जास्त लागला तर ट्रेनमुळे किंवा कशी जी येण्यामुळे ते त्रासदायक होणार त्या पद्धतीने. परत परत त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट डॉक्युमेंटर व्हेरिफिकेशन होतं तर ते पण कुठेतरी प्रॉब्लेम येणार त्या गोष्टीला. तरी अशा पूर्ण अडचणींना सामना करावा लागणार. सरकार बोलतंय भरपूर काय, परंतु फेस करणं आम्हाला लागतंय ना पूर्ण, तर आम्हाला माहिती आहे त्या गोष्टींचं.
जवळ जवळपास सतरा लाखाहून अधिक अर्ज आलेले आहेत.
हा नक्कीच, कारण का ते कॉम्पिटिशन इतकं आता वाढलं आहे की भरपूर प्रत्येकाकडे नोकरी हा धंदा कोणताच नाही आहे ना कोणाकडेच.
हम्म. हम्म, हम्म.
लोकल असे भरपूर आहेत, परंतु त्यामध्ये काही ठेवलेलं नाही.
हम्म.
सरकारची जी आहे आता सतरा हजार पदं पडले फक्त काढलेले आहेत, त्यासाठी किती लाखोनी अर्ज आले आहेत. आता मुंबईचाच विचार करला करता घेतला तर भरपूरच आले आहेत. आता मुंबईमध्ये नियोजन कसं करू शकतात?
हम्म.
आता बाकीच्या जिल्ह्यामध्ये आहे, परंतु समजा इकडच्या मुंबईच्यानी जर समजा खेड्यापाड्यात कुठेतरी केलं असेल तर खेड्यापाड्यात पाऊस तर भरपूर लागतोय. आता सिंधुदुर्गाचं उदाहरण उदाहरण घेतलं तर सिंधुदुर्गाच्या साईडला पूर्ण म्हणजे ग्राउंडचं पूर्ण वाट लागलेली आहे, पूर्ण पाऊस फुल आणि चिखल फुल झालेला आहे, त्यामुळे मुलं पळू कशी शकतात?
हम्म. आपल्यासोबत तरुणी आहेत, त्या देखील तयारी करतायत. तुझी कशी तयारी सुरू आहे आणि आजपासून भरती सुरू होते?
हो, भरती चालू होते, तयारी पण चालू आहे, पण पावसात एक्सपेक्टेड केलं नव्हतं आणि आता होत आहे, so we are trying our best.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर हे सगळे तरुण तरुणी जे आहेत ते पोलीस भरतीची तयारी करतात. मात्र राज्य सरकारचं देखील कुठेतरी नियोजन फसल्याचं इथे तरुणांकडून निराशा जी आहे ती व्यक्त केली जाते. कारण पावसाळ्यात रनिंग करू शकत नाहीत, जर मैदाननी जर प्रॅक्टिस करायची असेल तर करता येणार नाही असं असं देखील या तरुणांनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन अनुप रस्तोगीचा सुशांत सावंत, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.
पुण्यामध्ये एक हजार दोनशे एकोणीस पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि यासाठी तब्बल एक लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एकोणसत्तर उमेदवारांनी अर्ज केले. या मैदानावरनं आढावा घेतलाय शिवानी पांढरे हिने.
ही राज्यात सगळीकडेच पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया पुण्यातील शिवाजीनगरच्या पोलीस ग्राउंडवर आपल्याला दिसते आहे. साधारण पावसाळा आहे आणि पावसाळ्यात ही पोलीस भरती प्रक्रिया घेऊ नका असं आवाहन या विद्यार्थ्यांकडनं करण्यात आलं होतं. मात्र तरीही ही पोलीस भरतीला आज सकाळपासून सुरुवात झाली आहे. पुण्यात बाराशे एकोणवीस पदांसाठी ही पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाते आहे. यासाठी तब्बल एक लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एकोणसत्तर उमेदवारांनी अर्ज केले. काय दिसते आता, कशा पद्धतीने तुमची तयारी सुरू आहे, कशी तयारी केली आहे पोलीस भरतीसाठी?
अकॅडमीमध्ये होती, जोरदारपणे तयारी केलेली आहे. आणि पावसाळ्यामुळे कसं होते, ग्राउंड वगैरे भिजते. अकॅडमी म्हणजे पोलीस दलाच्या वतीने हे अकॅडमी ग्राउंड भिजू नये म्हणून ताडपत्र्या हातरण्यात आले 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 आलेले आहेत. मुलांचा काल बी मोर्चा झाला होता वयवाढीसाठी आणि ग्राउंड पुढे ढकलावं, ग्राउंड पुढे ढकलावे म्हणून, पण सरकारने तसं केलं नाही. ग्राउंड पुढे ढकलाय पाहिजे होतं. पण आता मला असं म्हणायचे मॅडम, आज ग्राउंड कोरडं आहे, समजा उद्या रात्री पाऊस पडून ग्राउंड ओलं झालं ना, आमचं फिजिकल जास्त येईल किंवा कमी येईल. समजा उद्या जर कोरडं राहिलं ना, त्या विद्यार्थ्यांना फिजिकलमध्ये जास्त मार्क येतात ना, अशा प्रकारे गुणवत्ता कशी करू शकता सर?
साधारण कोणत्या पदासाठी आता तुम्ही?
आम्ही शिपाई चालक पदासाठी फॉर्म भरलेला आहे, ड्रायव्हर शिपाई.
आपण माझ्या समोर जर बघितलं तर इथे मैदानावर ताडपत्री देखील टाकण्यात आली आहे, जेणेकरून मैदान भिजू नये. मात्र या सगळ्या विद्यार्थ्यांची साधारण हीच मागणी आहे की मैदानी जी परीक्षा आहे ती आता घेऊ नका आणि त्यानंतर जेव्हा सगळा पावसाळा थांबेल त्यानंतरच ही मैदानी परीक्षा घ्या.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.